प्रौढ विशेष मुलांसाठी आजीवन निवासाची सोय करणारी आधार संस्था पालकांचाही तितकाच विचार करते. म्हणूनच आधारच्या senior citizen home मध्ये सर्वोत्तम सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, ज्यामुळे पालकांची पूर्ण काळजी घेतली जाईल. इथे आहे स्वतंत्र आणि दोन व्यक्तींसाठी twin sharing, अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज खोल्या, स्वच्छ परिसर, पोषक आहार, मनोरंजन आणि भेटीगाठींसाठी जागा, Out Seat Area, शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणारा कुशल कर्मचारी वर्ग, बँक इन्शुरन्सच्या कामात मदत करणारे कर्मचारी. जगण्याचा आनंद घेण्यासाठी senior citizen home मध्ये आपली जागा निश्चित करा. त्यासाठी संस्थेच्या 9987322050 या क्रमांकावर संपर्क करा.